नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा का होत नाहीत, तर याचं खरं कारण नेमकं काय आहे, तर या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट आहे. त्यामुळे ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, ती पूर्ण बघा तरच आपल्याला नेमकं कळेल की पैसे जमा न होण्याचं नेमकं कारण काय आहे आणि त्याच्यावर आपल्याला काय उपाययोजना करावी लागणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यापर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तीन जानेवारी दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्र शासनाने एक जी आर काढलेला होता. तर या संदर्भातला जी आर होता तो तर संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्यात येईल. तर अशा प्रकारचा जी आर काढण्यात आलेला होता. म्हणजे यामध्ये सांगण्यात आलेलं होतं की डिसेंबर दोन हजार चोवीस पासूनचे जे काही सगळे लाभ आहे पुढील, तर ते लाभ किंवा ते पेन्शन संजय गांधी निराधार योजना त्याचबरोबर इतर निराधार योजनांच्या लाभार्थ्यांना डीबीटी प्रणालीद्वारेच मिळेल असं सांगण्यात आलेलं होतं या जी आर नुसार. मात्र प्रश्न असा पडलेला आहे की अनेक लाभार्थी असे आहेत की त्यांचं मागील तीन ते चार महिन्यापासूनचं पेन्शन मिळालेलं नाही. त्यामुळे बरेच जण कॉमेंट्स करून टाकत आहे की आमचे पैसे अजूनपर्यंत मिळालेले नाही. तर मित्रांनो, परत एकदा काय करा, तर या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करून टाका की आपले नेमके किती महिन्याचे पैसे जमा झालेले नाही आणि आपला जिल्हा नेमका कोणता आहे, म्हणजे आपल्याला अनालिसिस करायला थोडं सोपं जाईल. तर मित्रांनो, आता डिसेंबर चोवीस पासून आपल्याला या योजनेचे जे काही पेन्शन आहे तर ते डीबीटी प्रणालीद्वारे आपल्या खात्यावर जमा होणार आहे. मात्र उर्वरित पैसे आता कधी जमा होईल, कारण उर्वरित पैसे हे बीम्स प्रणालीद्वारे तहसीलदाराकडून आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर यासाठी हे पैसे जमा का होत नाही, कारण गव्हर्नमेंटने तर जी आर नुसार एकोणीस डिसेंबरचा जी आर आहे, त्याचबरोबर तीन जानेवारीचा जी आर आहे. तर यानुसार महाराष्ट्र गव्हर्नमेंटने जिल्हाधिकाऱ्याकडे पैसे वितरित केलेले आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदाराकडे पैसे वर्ग केलेले आहे. तर असं असताना तहसीलदार आपल्या खात्यावर हे पैसे जमा का करत नाही, की अनेक तहसील कार्यालयांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पेन्शन जमा झालेले आहे. परंतु असे अनेक तालुके आहेत की ज्या ठिकाणी लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे अजूनपर्यंत जमा झालेले नाही. तर यासाठी एक महत्त्वाचं कारण समोर आलेलं आहे, तर ते कारण बघूया आपण. तर मित्रांनो, प्रॉब्लेम काय झालेला आहे की की या ठिकाणी जे काही प्रत्येक जिल्ह्याचे जे काही पालकमंत्री असतात तर त्यांची निवड अद्याप झालेली नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पालकमंत्र्यांची निवड न केल्यामुळे काय झालेलं आहे की हे जे काही पालकमंत्री असतात तर ते संजय गांधी निराधार योजना समितीचे अध्यक्ष असतात. आता जर या संजय गांधी निराधार योजनेची जी काही समिती आहे आणि या समितीला जर अध्यक्ष नसेल तर प्रॉब्लेम्स काय होणार आहे की त्याच्यावर कोणताही निर्णय होऊ शकणार नाही. म्हणून अनेक जिल्ह्यामध्ये काय झालेलं आहे की सध्या तहसीलदारच या योजनेच्या ज्या काही समित्या आहे तर त्या समित्यांचं संपूर्ण कामकाज पाहत आहे. तर त्यामुळे नेमके लाभार्थ्यांचे पैसे जमा करायचे किंवा नाही तर ते सर्वस्वी तहसीलदारावर अवलंबून आहे. आणि अनेक तहसील कार्यालयातील जे काही अधिकारी आहे तर ते ऍक्टिव्ह नाही, ते दुर्लक्ष करत आहे, त्यामुळे लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होताना दिसत नाही. त्यामुळे काय त्यामुळे काय होणं गरजेचं आहे की तात्काळ पालकमंत्र्यांची नेमणूक होणे गरजेचं आहे. आणि पालकमंत्र्याची नेमणूक झाल्यानंतर हे पालकमंत्री संजय गांधी निराधार योजनेच्या समितीचे अध्यक्ष असतात आणि त्यांची एकदा निवड झाल्यानंतर ते तात्काळ या संदर्भात निर्णय घेऊ शकतात आणि तहसीलदारांना आदेश पण देऊ शकतात की तात्काळ लाभार्थ्यांच्या खात्यावर जे काही उर्वरित पैसे आहे तर ते जमा करा. परंतु आता जे काही निराधार योजनेच्या समिती आहे प्रत्येक तालुका स्तरावर, तर त्या समित्यांना सध्या अध्यक्ष नाही, तहसीलदारच त्यांचा कारभार पाहत आहे. त्यामुळे अनेक संजय गांधी निराधार योजनेसाठी अर्ज करणारे अर्ज जसेच्या तसे पडून आहे, त्यांच्यावर पण कोणतीही कार्यवाही झालेली नाही. त्याचबरोबर त्याचबरोबर लाभार्थ्यांचे तीन ते चार महिन्याचे पैसे बाकी आहेत, तेही पैसे वितरित झालेले नाही. तर त्यामुळे मित्रांनो आता जशी पालकमंत्र्यांची निवड होईल, पालकमंत्र्यांची निवड झाल्यानंतर ते या समितीमार्फत तहसीलदारांना आदेश देऊ शकतात की लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा करा आणि त्यानुसार आपल्या खात्यावर उर्वरित जे काही तीन चार महिन्याचे पैसे आहे म्हणजे डिसेंबर महिन्याच्या अगोदरचे पैसे, तर ते आपल्या खात्यावर जमा होऊ शकतात. आणि मित्रांनो आपल्या माहितीसाठी की डिसेंबर जानेवारी या महिन्याचे जे काही पैसे आहेत तर ते डीबीटी प्रणाली मार्फत आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर मित्रांनो आता डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे जे काही पैसे आहे तर ते डीबीटी प्रणालीद्वारे वितरित करण्याचा गव्हर्नमेंटचा विचार आहे आणि त्यानुसार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागे स्टेटमेंट पण केलेलं होतं की मकर संक्रांतीच्या तोंडावर सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर आम्ही पैसे जमा करू. म्हणून होऊ शकेल पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये आपल्या खात्यावर डिसेंबरचा आणि जानेवारीचा हप्ता जमा होऊ शकतो. तर मित्रांनो अशा प्रकारचं एक महत्वाचं अपडेट संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात आलेलं होतं. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.